काहीच तर आता आम्ही चाललोय मच्छी पकडायला. हे बघा, पाहू शकता. हे बघा, दोन पार्टनर आमचे. अख्खानी जाल घेतलंय आणि मिनी मासं ठेवायला टोपला घेतलाय. तर तिकडे जायचं आहे. गाईस, तर पाग आणायला पाठवलंय अर्धे वाटेनशी म्हणा. तर पाग आणायला आलोय. बघ, इथल्या पाग घेऊन तिकडे जाऊ आपण मच्छी पकड. इकडे बघा, इकडे नुसतीच झाडं आहेत, जमिनी पण बुडल्यात, म्हणजे असं पाणी आलंय शेतांना. आणि ही पट्टी इथला एक व्हिडिओ घ्यायला लागेल इथली पण. तर बघा, पाक पण घेतलाय. तर चला जाऊया शेतावर आता. गाईज, ही बघा, दोन माणसं आपली वेटिंगवर आहेत आणि या त्या बाजूला मॅच येत वाटतं, आवाज येतोय. गाईज, बघा, या शेतांची मच्छी पकडायची आहे, तीन शेतातली. काल पकडली मच्छी खूप, पण अजून हाय मच्छी. बघा, जाल बिल घेतलंय लावायला.
चला चला भाई.
गाईज, बघा, जालाला मासा पण गुतलाय बघा. बघा, आता इथे पाक पाक तयार करतोय टाकायला मच्छी याच्यात.
टोपला कोण आणल?
गाईज, हा बघा, पहिलाच पाक टाकतोय. बघूया पहिले पागाला काय भेटतंय.
काय काय तुमचं?
गाईज, बघा, पहिलेच पागाला दोन मासे आले. बघा.
हा, अजून
वरच बघा गाईज, हे बघा किती मोठी आहे.
हे आलं.
काहीतरी आलंय पागाला. हे बघा, कटला आलाय पागाला.
बघा गाई, गाईस बघा.
बघा
असं होतंय.
गाईज, बोटची साईज बघा किती मोठी आहे. इकडे गुतलंय अजून.
हे आपले तीन वाजता हे घे.
लांब लांब पलतात, मच्छी जाम आहे, पकडायला पण मजा येते एवढी. तीच बोयटा गुत्तानी बघा, ती पण मोठी मोठी साईज बघा फक्त.
गाईस बघा, गाईस काय ती पिकाची साईज बघा.
हा बघा, तुला मजा येते की नाही?
हो, एक नंबर भाई.
बघा, अजून जाम बोयटा भेटतील अशी मोठी मोठी. बघा बघा गायची, बघा मच्छी बघा. तिथं जिताड दिसलाय त्याला, म्हणून हलू चाललोय. गाईज, हा बघा जिताडा, बघा जिताड दिसत असेल कसा बसलाय. हा बघा, हा बघा जिताडा, इसको बोलते बिग साईज. आता जिताडा पकडतोय. हा बघा, हा बघा कसला जिताडा भेटलाय.
झाल की.
हे जे बघा टोपलीत सगळी मच्छी ठेवलंय. गिताड्याची चाऊल बघ कशी आहे. अजून इकडं खूप मच्छी भेटणार आहे. तर जाल लावायला घेतलं इकडं, नंतर तुम्हाला दाखवतं की या आमच्या शेतात मच्छी किती आहे ते दाखव. बघा नुसतीच बोयटा भेटन.
इकडे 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 बघा.
क्वालिटी आणि क्वांटिटी फक्त यालाच लागतं मानकोल्याच्या खाडीत.
बघा बोयटा बघ किती आहेत.
ही बघा कसला आहे बघा. ही आई घातली बेंच.
हे बघा
ए, आई, इकडे बघा, दुसरा एक आहे, इकडे या, इकडे. क्वालिटी आणि क्वांटिटी बघा तुम्ही तुम्ही बघू शकता.
नीट खरूपूर पहिले
मग अशी उडला, आता उडायचं नाही बाबा. हे घे.
कसली बिग साईज आहे बोयटांची पण.
पकडला मी. ती कला आहे आपल्या हातात.
हे याच्यात टाक. हे बघा किती झालेत.
हे बघा कसं हातात पकडतो आम्ही.
बघा नुसतीच बोयटा लागतात जालाला. पूर्ण तल्याभोवती असा जाल लावलाय आम्ही आणि ते जाल लावलंय तर नुसतीच बोयटा भेटतात.
जाल लावलाय
बोयटांची साईज पण बघा.
नुसतीच वाईट, पण काढताना लगेच येत नाही आम्हाला, आमचा कसा डायरेक्ट असते ना त्यामुळे.
हे बघा,
तरी पण मी काढण्याचा प्रयत्न करतोय ना. बोईट आता एवढा उलटा सुलटा गुतलाय तो काराचा कसा सांगा.
हा बघा गाय चापून बोईट काढतय, बघूया भेटतय काय.
मिल गया. ये देखिए
तो बघा चापून बोईट काढतय. असली माणसं आहेत आमच्या इथं. हे बघा बोयटा बघा नुसती जाल लावलेलं त्याला बघूया किती मच्छी गुतले. बोयटा बघा इथे धावत. ते बघा मगचा जाल आणि जालाला किती मच्छी भेटले बघूया.
थांब.
बघा याचा बघा काय चाललंय. मच्छी बघा, मच्छी बघा.
वरती काय उकवतो?
गाईच मोठा पीत होता घालवलं यांनी. बघा अजून मच्छी बघा.
वरती उकवतो म्हणून वाटलं. वरती नाही उकवायचा, असाच उकवायचा हाताला.
तिकडची का
गाईज हा बघा इथे एक जिताडा पवतय, तुम्हाला दिसत नसेल. हा बघा, हा बघा कसा जिताडा पवतय बघा. तो बघा जिताडा, हा बघा बिग साईज.
हे थांब थांब हे थांब थांब.
तो बघा कसला पलतय बघा जिताडा. गाईज हा बघा एक जिताडा कसा बसलाय, कसली साईज आहे बघा.
व्हिडिओ काढताना आज फवारून जातो तू.
हे बघा, हे बघा धावलं आलं बघा. बघा यो पाग्या काय कामाचा नाही, मग अशी एक जिताडा घालवलाय. आणि हा बघा एक जिताडा, ते हा जिताडा बघा, तो बघा हा जिताडा काढतय आणि फायनली आक्यात घेतलंय त्याला.
आपला नीट पकड.
हा पाग्या सर्टिफिकेट वाला सांगा.
हा बघा
निर्भय
हम्म.
हे बघू शकता कसला भेटलाय बघा.
हा बघा गाई जिताड बघा.
त्याच्या सोडा सोड वरती आहेत, वरती शोधा आहेत वरती. हॅलो
तर गाईज एक जिताड आमचा गेला कारण हा इथं फाटलाय बघा.
हॅलो
तर जिताड आणि मच्छी गेली आमची, म्हणून वरती घेऊन आलोय हे सगळं. हे बघा गाईज, तर तल्याची झापा काढायला घेतले बघा, तल्याची झापा काढायला घेतलीत आणि मावशी पण आले मच्छी घरी न्यायला. बघा इकडे काहीतरी मोठा गुतले वाटतं. गाईज दोन दोन पागे तयार आहेत पाग टाकायला तल्यात. बघा पहिला पाग टाकलाय, तर बघूया गाईज काहीतरी आलाय पागात मोठा.
असा टाकाचा सर्टिफिकेट वाला पागवाला आम्ही.
बघा याने पण पाग टाकलाय. हा बघा जिताडा बघा, ही बघा खैराट बघा कसली मच्छी भेटले. दोन जिताडी आलीत.
माझा ही व्हिडिओ मला दे नंतर क्रॉप करून मला देशील ना?
हे बघा हे बघा
इकडे घे मला मला माझी बेकार.
बघा कसं निर्भयने काम काढलाय.
हे बघा असा नाद पाहिजे तर असा शेतात मच्छी बघा किती.
इकडे ये ना. अरे घे काढू दे
अजून तो एक पाग आहे तिकडं.
ए आत्या ये परत ये, परत ये.
तुला काय भेटलाय? या बघा त्याला पण बिग साईजचा भेटला. मावशीला पण परत बोलवतो आम्ही, कारण आता तीन जिताडे आलीत.
ठेव आता कुठले मग ठेवून नको ठेवून काय सांगा.
गाईज हे बघा जिताडे बघा, तीन जिताडे भेटलीत पण दणके भेटले ती बघा कसले.
हा बघ असला बघ असला घेऊन आलो पाहिजे.
ये
हेच हा बघा जिताडा बघा कसला दणके आहे.
हा बघा हा अडीच किलोला राहील जास्तीत जास्त.
इकडे दोन हा बघा एक आणि हा एक आहे बघा.
याच्यात ए मावशे ए
गाईज ही बघा तीन जिताडी कसली भेटलीत बघा. अजून एक पाग उडवते त्याल्यात. गाईज हे बघा अजून पाग उडवलेत दोन. तर आताच्या पागाला काय येते बघूया. मगाशी तर तीन जिताड भेटली, आता काय भेटेल.
काय करेल
एक छोटा जिताड आलाय याला. आणि इकडं इकडं काय नाही आलंय.
घेतो घेतो घेतो. ए आखान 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 आखान.
हे बघा आता भेटलेला जिताडा. याने अजून एक पाक टाकलाय. अजून या शेतातली मच्छी पकडायची आहे. या शेत त्या तल्यात असतील अजून दोन तीन जिताडी.
चॅलेंज लावलं
या शेतात जाम मच्छी आहे, आजूबाजूला धावते नुसती मच्छी.
ब्लॉगवाले.
ड्रमभर मच्छी भेटले.
थांब थांब थांब.
मुंबईची माणसं पण आली. ते बघा एक झाडाखाली बसलाय. आणि इकडे आम्ही मच्छी पकडतात बघा, जाल लावलाय आणि भोवताली अशा धावताव. अजून या शेतातली मच्छी पकडायची आहे बघा. इथं पण जाल लावलाय, कारण या शेतातली मच्छी या शेतात जावं नको म्हणून.
तू काय करतो आता ते घेऊन?
याच्यावर
गाईच लाचचा शेत, या शेतात दोन ते जिताडे भेटले पाहिजे. पहिला पाग उडवलाय हा बघा.
पन्नास भले भले नुसते कौलन.
काय ते बघा, नुसती बोयटा लागतात तर पण बोयट चाला पागाला बघा.
या पंख्याचं असलं झाड झाड पडतंय पंख्याचं ना, एवढं मोठं दिवस झाड गाण मारेल
बघा बोयटालाय अजून बघा, अख्ख्यात पण आहेत अजून बोयटा. आणि याचं इकडं काय चाललंय काय माहिती, एकटा थिंटे मगत बसण्या. हे बघा
आणि आम्ही आज काढलंय काम मस्त कडक, म्हणजे
आताच्या याला
काम बघितली असेल तुम्ही जिताडी कशी भेटलेली आहेत.
आमचं नाद बेकार आहे.
हे बघा, त्या शेतातली मच्छी, या शेतातली मच्छी आणि या शेतातली मच्छी पकडलंय.
बेकार मानकुळातला तरी
अजून जाम मच्छी आहे पण पाणी आहे म्हणून पकडताना नाही येत आम्हाला.
आता याच्यातला हिस्सा होणार,
बघा
आता याच्यातला हिस्सा होणार. आम्ही एवढी मेहनत घेतली ना.
आता याच्यात दोन हिस्से होणार आहेत,
दोन अरे चार
अरे तू आहेस हाय हाय कोंबडी आहे.
चार हिस्से होणार आहेत. तर नंतर दाखवतो किती मच्छी भेटली ती तुम्हाला. चला काय आता मी चाललोय आणि ही दोघे जण तो मगाशी लावलेला जाल तो बघायला चाललेत. बघा ह्यो चाललाय दोन जाला घेऊन, मी दोन पाक घेऊन चाललोय अख्ख्यात. अख्खा पण तुटश आलाय. गाईज बघा या या आणि त्या शेतात मच्छी पकडली, तर आता उद्या परत पकडायला येऊ. गाईज हा बघा हिस्सा मागायला आलाय, दोन जाला घेतलेली तर हिस्सा मागायला आलाय त्याचा. त्याचा घरी आलोय आणि इकडे जेवणाला पण तयार.
तिकडे.
गाईज बघा यातल्यात मच्छी ठेवले, जी चित्ताडे भेटलेली आम्हाला ती ते दाखवतो तुम्हाला. बघा कशी ठेवली न बघा.
ही टिपतीने कशी ठेवली?
बघा गाईज मच्छी वेगळे त्याला ठेवायला चाललोय मी. बघा चला तर गाईज भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.